नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीला मात्र सगळेजण जबरदस्ती लग्नाला उभे राहा म्हणतात, तेव्हा मात्र आता मामाही त्यांच्या मुलाचा हात देतात आणि म्हणतात की माझा मुलगा करेन तुझ्याशी लग्न, परंतु तो म्हणतो की अशा सेकंड हँड बाईसोबत मला लग्न करायचं नाही. तेव्हा मात्र आता ती रडतच खाली बसते आणि कोण माझ्यासोबत लग्न करणार आहे का असं कोणी जो मला जज न करता मला स्वीकारेल असं म्हणताच आता ती खाली बसलेली असते. तेवढ्यात मात्र समोरनं जीवा येतो आणि तो तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि तिला म्हणतो की मी करेन तुझ्याशी लग्न. आणि हे बघून मात्र आता तिथे उभे असलेल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र तो नंदिनीला उठून उभं करतो. त्यानंतर मात्र तो पुन्हा एकदा तेच वाक्य बोलतो की मी करेन तुझ्याशी लग्न. आणि हे ऐकून मात्र आता सगळ्यांना फारच वेगळं वाटतं. तेव्हा त्याचे आई आणि वडील त्याच्यासमोर येऊन उभे राहतात आणि इकडे नंदिनी मात्र त्याच्याकडे खूपच आश्चर्याने बघू लागते. दुसरीकडे मात्र आता त्याचे वडील त्याला विचारू लागतात, जीवा तू जो हा निर्णय घेतला आहे तो पूर्ण आयुभराचा आहे आणि तू या निर्णयावर ठाम आहेस ना? तर तेव्हा मात्र तो होकार देतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनीचे बाबा पुन्हा हात जोडून त्याचे आभार मानू लागतात की मी आयुष्यभर तुमचा ऋणी राहील, तुम्ही जे मागाल ते मात्र मी द्यायला तयार आहे. तेव्हा मात्र आता जीवाचे बाबा म्हणू लागतात, तू काय बोलतो आहेस, असं काही नाहीये. मगाशी माझ्या मुलाशी तुझ्या मुलीने लग्न करून वेळ मारून नेली आणि आता मात्र माझ्या मुलाने हे सगळं सांभाळून घेतलं आहे, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा मात्र आता सगळ्यात आधी कल्याण मंत्री जोरात टाळ्या वाजू लागतात, त्याचबरोबर गाय गावकरीसुद्धा टाळ्या वाजू लागतात आणि आता जीवाचं मात्र सगळेजण कौतुक करू लागतात. इकडे मात्र मामांची आता मान खाली होते, कारण त्यांच्या मुलांनी मात्र त्यांची अब्रूच काढलेली असते. इकडे मात्र आता जीवाचं सगळीकडे कौतुक होत असतं. त्याने हा जो काही निर्णय घेतलेला असतो त्या गोष्टीचं मात्र सगळ्यांना फारच कौतुक असतं. दुसरीकडे मात्र आता मंजू इकडे वसुंधराच्या कानात बोलते की आता या दोघीही बहिणी आपल्या घरात येणार. दुसरीकडे ती म्हणते हो ना, आणि यांना मला सहन करावं लागणार, हे सगळं त्या मूर्ख रम्यामुळं होतं आहे असं ती तिला म्हणते आणि तिच्या कानामध्ये पुन्हा काहीतरी सांगते आणि थांब मी आलेच असं म्हणून आता वसुंधरा तिथून निघून जाते. इकडे मात्र आता मानिनीलाही तिच्या मुलाचा फार अभिमान वाटतो आणि ती त्या दोघांची दृष्ट काढू लागते आणि तिच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं. इकडे मात्र आता नंदिनीला काहीच सुचत नाही काय बोलावं ते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे काव्याने जीवाचं मन दुखवलेलं असतं, त्यामुळे आता नंदिनीशी लग्न करायला तो तयार झालेला असतो आणि आता नंदिनी पुढेही काय पर्याय नसतो, त्यामुळे ती सुद्धा तिच्या मनाविरुद्ध हे लग्न करायला तयार झालेली असते. त्यामुळे आता जीवा आणि नंदिनी या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी असतं, परंतु आता परिस्थितीच अशी असती की ते दोघंही लग्नाला तयार झालेले असतात. इकडे मात्र आता गावकऱ्यांच्या इच्छेनुसार त्या दोघांचंही लग्न पार पडतं, परंतु आता इथे काव्या आणि पार्थ हे दोघंही नसतात, त्यामुळे या लग्नाची कल्पना त्या दोघांना अजिबातच नसते. दुसरीकडे मात्र आता येणाऱ्या भागात आपण दोन मार्चला बघणार आहोत की आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश झाल्यानंतर मानिनी आता जीवाला आवाज देते. तेवढ्यात मात्र आता काव्या मागे वळून बघते, कारण तिला जीवाला बघायचं असतं. तेव्हा मात्र जीवासोबत नंदिनीला त्याची बायको म्हणून बघितल्यावर काव्या आणि पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.